अनेक राजे झाले या जगती, काही लढले सत्तेसाठी तर काही लढले संपत्तीसाठी, परंतु माझे राजे छत्रपती शिवाजी महाराज लढले रयतेच्या कल्याणासाठी. अशा या माझ्या राजांना मानाचा मुजरा. त्यावेळेस असं म्हटलं जात होतं, ज्याचे किल्ले त्याचे राज्य. त्यावेळेस तर स्वराज्यात साडेतीनशेपेक्षा जास्त किल्ले होते. या किल्ल्यांचा इतिहास समजावा, त्या इतिहासातून मुलांनी प्रेरणा घ्यावी, ऊर्जा घ्यावी म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी येथे किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मुलांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. त्यांनी सिंहगड, प्रतापगड, रायगड, जंजिरा, मल्हारगड, भुईकोट किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला असे अनेक किल्ले बनवले आणि खरोखर ते किल्ले पाहण्यासारखेच होते. आणि या किल्ल्यांसाठी किल्ले बनवा स्पर्धेसाठी बक्षीस दिलं होतं नवसरवाडी गावचे सुपुत्र असणारे ज्ञानदेव नवसरे सर एक हजार एक, बापूराव जगताप सर सातशे एक, आदरणीय राजेंद्र जरे सर पाचशे एक, आदरणीय तात्या जगताप सर तीनशे एक आणि मुख्याध्यापक टकले सर सहभागी विद्यार्थ्यांना प्रत्येकी एकशे एक रुपया बक्षीस दिलं. आणि खरोखर ही स्पर्धा मुलांना एक प्रेरणा. किल्ले बनवा स्पर्धेमुळे निश्चितच मुलांमध्ये मेहनत, चिकाटी, सर्जनशीलता, कल्पकता, नवनिर्मिती इत्यादी कौशल्यांचा विकास होण्यासाठी ही स्पर्धा प्रेरणादायी ठरली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पदवीधर शिक्षक आदरणीय श्री शिंदे सर तसेच श्री चौघुले सर आणि परीक्षक म्हणून श्री पंडित सर यांनी विशेष परिश्रम घेतले. मान्यवरांनी, ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आर्यन परमेश्वर
हा किल्ला कोणता आहे हा?
प्रतापगड.
बर, या किल्ल्याची काही माहिती सांगता येईल का तुला?
या किल्ल्यावर शिवाजी महाराजांची अफजल खानाची भेट झाली होती. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा
अफजल खानाचा वध केला. अफजल खाना
आठवडे सर, आपण परत येऊ ना.
हम्म यांचं राहिलंय ना?
त्यांना आहे ना इथं एक नाव काढायचंय कारण.
बरं, हे किल्ल्यासाठी तुला काय काय तयारी करावं लागली सांग बरं.
मला विटा आणावं लागल्या, परत बुरुंज करायला लागले,
हां.
हम्म.
परत माती आणायला लागली, परत झेंडे करावं लागले, परत मावळे आणले, परत मग रंग बिंग आणले, मग मग एक खड्डा खणला, त्यात एक तळं बनवलं
हं, हं.
हम्म.
आणि काय मावळे आणले.
आणि किती दिवस लागले तुला?
मला पाच दिवस.
पाहिजे.
बरं, छान.
कुठे बघितला किल्ला? हे खरं हां, मोबाईलमध्ये.
मोबाईलमध्ये मोबाईल समरे शिव
भुईकोट किल्ला कुठे आहे?
नगर.
हम्म?
तो जमिनीवर बनवलेला असतो
जमिनीवर बनवलाय, सपाटीवर.
सपाटीवर, त्यामुळे त्याला काय म्हणायचं?
हां.
भुईकोट.
आणि जे समुद्रात असतात ते जलदुर्ग.
जलदुर्ग.
डोंगरावर असतात ते मोठे.
हा ते हा ते किल्ले. तो किल्ला हा भुईकोट किल्ला म्हणजे सपाटीवर आपल्या खर्ड्याला आहे, परांड्याला आहे.
हा.
थांब, ते फोटो बाहेर बाजूला काढ.
हां, चल, अ, तुझं नाव, अ, ह्या किल्ल्याची माहिती अ, सांगायची.
एवढे छोटे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवनेरी राजेंद्र जरे. हा किल्ला आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ला शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्टमध्ये सोळाशे चौसष्टमध्ये बांधलेला एका ऐतिहासिक जलदुर्ग आहे. त्याला जलदुर्ग असे का म्हणतात? कारण त्याच्या सभोवती पाणी असते म्हणून त्याला जलदुर्ग असे म्हणतात. हा किल्ला महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणच्या किनाऱ्याजवळ अरबी समुद्रातील एका बेटावर आहे, जो मराठ्यांच्या सागरी सत्तेचे आणि शौर्याचे प्रतीक आहे. हा किल्ला भक्कम तटबंदी आणि उंच बुरुजांसाठी ओळखला जातो आणि तो परकीय आक्रमणापासून स्वराज्याचे संरक्षण करण्यासाठी बांधला गेला होता. धन्यवाद.
हां, ओके, छान. टाळ्या वाजवा रे. आता या किल्ल्यासाठी अ, तू काय काय केलं, अ, किती दिवस लागले, काय काय वस्तू आणाव्या लागल्या सांग बरं.
मावळे आणावे लागले.
हां, मावळे आणावं लागले. आणखी?
दोन दिवस लागले.
दोन दिवस लागले. ओके, छान.
सांग.
माझे नाव शिवराज सोनबा नवसरे. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा नवसरवाडी. अं, हा प्रतापगड किल्ला आहे. मला अं, ह्याला बनवण्यासाठी अं, दहा दिवस लागले. अं, मी माती आणली, अं, ही अं, शामियाना ठेवला त्याच्यासमोर, अं, अफजल खान आणला, शिवाजी महाराज आणले, अं, कलर दिला.
शाळेवर आलतो, शाळेवर. शाळेवर. हा हा हा.
हां.
घटना घडली होती.
अं,
शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट.
शिवाजी महाराजांची ना अफजल खानाची भेट झालती प्रतापगडाच्या पायथ्याला शामियान्याजवळ. आणि
बरं, तुम्हाला देतो मी थोड्या वेळात.
अफजल खानाने शिवाजी महाराजाचे मुंडी दाबलेली.
मला एक दीड तास लागणार.
मग अं, अं, बिछा शिवाजी महाराजांनी वाघनख्याने अफजल खानाची कोथळी फाडली.
शिवाजी महाराजांनी. हां, ओके, छान. मस्त आहे किल्ला.
मंदिर आहे का ती?
हां, कर.
माझे नाव ओमराज परशुराम नवसरे आहे. अ, माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा नवसरवाडी. अ, मला किल्ला बनवायला माती आणि इटा अ, लागल्या आणि झेंडा बनवायला अ, भगवा कापड कापड लागलं, अ, झाडं लागली अ, लावायला. रायगड हा किल्ला भव्य किल्ला आहे. तो दहाशे अ, दहाशे तीस मध्ये अ, चंद्र चंद्रराव अ, मोरे यांनी बांधला.
सोळाशे.
अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न साली अ, रायगड किल्ला अ, आपल्या ताब्यात घेतला. धन्यवाद. किल्ला बनवायला मला दोन दिवस लागले. अ, मावळे अ, मावळे आणले, अजून अ, माती आणली, विटा आणल्या आणि अ, कच आणली, खडे आणल्या, शिवाजी महाराजांची मूर्ती आणली.
हा, हो.
तीन दिवस लागले. पहिल्या दिवशी आम्ही हे खालचं करण्यासाठी, वाळवण्यासाठी एक दिवस पूर्ण आम्हाला तो लागला. दुसऱ्या दिवशी आम्ही नंतर हेच बनवण्यास सुरुवात केली. तर काल आम्ही हा कलर देऊन हे सगळं करून घेऊन हे रात्री बसवलं. हा किल्ला सिद्धी जोहरकडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशेपेक्षा जास्त किल्ले स्वराज्याला जोडले. छत्रपती संभाजी महाराजांनी तर एकही कि एकाही एकाही लढाईत पराभव स्वीकारला नाही. परंतु या जंजिऱ्याच्या जंजिऱ्याच्या तीनशेपेक्षा जास्त सर्व सर्व अभि कडे हा किल्ला होता. त्या या पाण्यामुळे महाराजांना किल्ला जिंकता आला नाही.
ओके, छान.
दत्तात्रय नवसरे. अ, शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा नवसरवाडी. रायगड किल्ला हा रायगड जिल्ह्यात सह्याद्री डोंगरा डोंगर रांगेत असले असलेला एक ऐतिहासिक डोंगर किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून घोषित केले. किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची सुमारे दोन हजार सातशे ते दोन दोन हजार नऊशे फूट आहे.
ओके, आणि हा किल्ला बनवण्यासाठी अ, तुला कोणतं साहित्य, कशी तयारी करावी लागली ते सांग.
किल्ला बनवायला अ, वाळू, माती आणि इटा, अन, अन, मावळं आणि एवढं.
हां, ओके, छान.
माझे नाव यश नवसरे आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी आहे. हा किल्ला बनवाय मला तीन दिवस लागले. या किल्ल्याचे विशिष्ट बुरुज आहेत. बुरुजावरील बुरुजावरील शिवाजी महाराज महाराज दुश्मन आले का बघा इथून बघत होते. हा किल्ला बोहरा डोंगरावर होता. हा किल्ला हा किल्ला चंद्रराव मोरे यांनी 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 एक त्यांनी एक हजार तीस तीसमध्ये बांधला होता होता. सर्वप्रथम या या किल्ल्याला रायरी हा नावाने ओळखले जात.
मागे सारखा आता फोटो घेऊ द्या. नाही नाही, लय राहिले, लय बनवलेत म्हणे पोरांनी.
काय आता तुम्ही पोरांना कामालाच लावले म्हणे, दिवाळी सुट्टी घ्यायची पोरांनी.
हा, पण बरं आहे ना, इकडं तिकडं
नाही नाही, लय भारी झालं ते उलट.
गुंतून राहते ते. आणि हे आता एकदा युट्यूबवर टाकले ना, आणि ते म्हातारे जरी झाले तरी तुम्ही तिथं जर गेले की तुम्हाला ते सापडणार. मी तुम्ही सांगू शकता की.
माझे नाव चैतन्य बाळू तांदळे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी. किल्ल्याचे नाव जिंजिरा. किल्ला बनवायला माती, विटा, कलर, मावळे आणि कागद, पाणी हे लागले.
बरं, ह्या किल्ल्याविषयी थोडी माहिती आहे का? इतिहास माहिती आहे का याचा काही? सांग. हा, ह्या किल्ल्याला काय अजिंक्य किल्ला म्हटला जातो आहे का नाही?
हो.
हम्म. अजिंक्य का म्हणलं जातं?
हम्म.
तर तो किल्ला कोणीच जिंकलेला नाही.
हा, तो किल्ला कोणीच जिंकलेला नव्हता. अं, छत्रपती संभाजी महाराजांनी अं, एकदा प्रयत्न केला होता, परंतु तो काही जिंकता नाही आला त्यावेळेस सुद्धा. असा हा पाण्यातला किल्ला आहे.
कुठे गेली ती?
हा, तुझं नाव सांग.
श्रुतिका अनिल
शाळा?
जी प प्राथमिक शाळा नवसर.
हा, तर ह्या किल्ल्याचं काय नाव आहे? कोणता किल्ला आहे हा? हा, कोणता भुईकोट किल्ला आहे ना? बर बरं, हे किल्ला बनवायला अं, काय काय करावं लागलं सांग बरं.
विटा आणि माती.
विटा, माती, आणखीन काय काय साहित्य वापरलं इथं? हा, मावळे, फुलं आहे का नाही? हा, ओके, छान. टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी एकदा.
ए, हिच्यासाठी जोरदार टाळे वाजवा.
हम्म, हम्म.
हं, आता तुझं नाव सांग.
विराज.
हा, पूर्ण नाव?
विराज पंडित तांदळे.
हा, शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी.
हां, आणि आता ह्या गडाचं नाव काय आहे?
मल्हारगड.
हा, मल्हारगड. आता हा गड बनवण्यासाठी अं, काय काय साहित्य वापरलं सांग बरं.
दगडे, इटा, माती.
हां. आणि तुला किती दिवस लागला हा गड बनवायला?
एक.
एक दिवस लागला. बरं, एकदम छान. आणखीन काही सांगायची का तुला माहिती याची? हां, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा रे. हा बघा किती छान बनवलं आहे त्याने. हा, मल्हारगडाची माहिती सांग बरं.
मल्हारगडाची स्थापना सोळाशे सोळाशे पा सोळाशे पासष्ट रोजी झाली.
बरं बरं, छान.
सतराशे सतराशे पासष्ट.
बरं, छान.
एकदाच ओमने नागतोडा घेऊन आलता काय?
मस्त केलं.
एकच नंबर आहे. काय ते? अहो, बाळासाहेबांनी मनावर घेतली ना गोष्ट की
हे थोडं पाण्याचं करायला पाहिजे होतं, पण काय बनवा म्हणलं होतं सिमेंट आणि ते आणून दिलं.
काही करायचं नाही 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 खाली एक प्लॅस्टिक टाकलं असतं ना आणि फार कधी आता ज्यावेळेस माणसं आम्ही येणार आहे
प्लास्टिक हातातलं असतं तरी झालं.
हा हा.
त्यावेळेस नुसतं पाणी ओतलं असतं ना, आणि परत एका बाजूने एक उचल काढली की पाणी निघून गेलं असतं. चांगलं बनवलं.
माझे नाव रोहन आहे.
पूर्ण सांग.
रोहन बाळासाहेब मेंगडे आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी आहे. हा किल्ला मुरुड जंजिरा आहे. हा किल्ला बनवायला विटा, दगडे, झेंडे, माती, रांगोळ, ताटल्या, मावळे. हा किल्ल्याची माहिती. हा किल्ला एका समुद्र अरबी समुद्रातील आहे. हा हा किल्ला सिद्धी या राजाचा होता. शिवाजी महाराज हा किल्ला लढायला तीन वेळा गेले, पण तिन्ही वेळा त्यांचे अपयश झाले. शिव संभाजी महाराज तर हे कधीच पराभव मानत नव्हते, त्यांचाही तेव्हा पराभव झाला. या किल्ल्यावर दोन तलाव आहेत, गोड्या पाण्याचे तलाव आहेत. या किल्ल्याला या किल्ल्याचे पूर्वीचे नाव जंज ज जजिरा मेहरूब हे आहे. या किल्ल्यावर दो एक मंदिर होते. या किल्ल्यावर एकोणीस बुरुज आहेत. या किल्ल्यावर तीन वस्त्या होत्या, दोन मुस्लिम आणि एक कोळी. या किल्ल्याला या हा किल्ला बावीस एकर क्षेत्रफळ आहे. या किल्ला खूप या हा किल्ला बनवाय खूप वेळ लागला. हा ह्या किल्ल्यावर पाचशे बहात्तर तोफा आहेत. जंजिरा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुड शहराच्या जवळ समुद्रात एका बेटावर आहे. हा किल्ला सोळाव्या शतकात सिद्दींनी बांधला. हा किल्ला समुद्रामध्ये असल्यामुळे आजपर्यंत कोणीही जिंकू शकले नाही. या किल्ल्याला एकोणीस बुरुज आहेत, जे याला अधिक सुरक्षित बनवतात. या किल्ल्यात दोन गोड्या पाण्याचे तलाव आहेत. सोळाशे एकसष्ट मध्ये शिवाजी महाराजांनी सिद्दीवर हल्ला करण्यासाठी पंधराशे सैनिक गमावले. शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आले. रायगड जिल्ह्यातील हा एक किल्ला अभेद्य किल्ला आहे. याचे खरे नाव जजिरे मेहरूब असे असून जंजिरा म्हणून पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. हा किल्ला चारही बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला आहे. हा किल्ला महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या मध्यभागी असून त्याच्या चारही बाजूंनी पाणी आहे. या किल्ल्याचा आकार अंडाकृती आहे. या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ बावीस एकर इतके आहे. या किल्ल्याच्या चारही बाजूंनी पाचशे बहात्तर तोफा आहेत. या किल्ल्यावर अंबर सिद्दीने अनेक वर्ष सत्ता गाजवली. छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तब्बल तीनशे तीस वर्ष हा किल्ला कोणीही जिंकू शकले नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जंजिरा संस्थान भारताच्या राज्य क्षेत्रात समाविष्ट केले. या किल्ल्यावर जाण्यासाठी राजपुरीहून शिडाच्या होडींनी सोय आहे.
वा वा वा, छान.
पूर्वेकड महादरवाजा आहे आणि पश्चिमेकडे भुयारी मार्ग आहे.
वा वा, टाळ्या वाजवा रे त्याच्यासाठी एकदा.
ए, एकच नंबर.
एकदम भारी.
ह्याला ते माग उभा करतो ना.
हा, छोटा
ए दादा, माग जा इकडून. ए, त्याला धरून नेते, पॅन्ट भरून त्याची.
हा.
हा.
पलीकडे ठेव झाडापाशी त्याला. डायरेक्ट पलीकडे जा. हा का तिथं जा.
राईट, हा.
सांग, तुझं नाव काय आहे? पूर्ण नाव?
बाबू नाही, अथर्व परमेश्वर ननवरे.
हा, शाळेचं नाव काय आहे?
हा, जिल्हा परिषद शाळा नवसरवाडी. हा, तर ह्या किल्ल्यासाठी काय काय वस्तू लागल्या रे बनवायला?
इटा माती आणावं लागते, कलर आणावा लागतो, तोफ आणावा लागतं, शिवाजी महाराज आणावं लागतं.
हां. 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 अरे वा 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 वा, छान. मावळे, विटा, माती, आणखीन इथं नाव दिलं. हे नाव काय माहिती आहे का तुला?
प्रतापगड.
अरे वा वा वा, टाळ्या वाजव रे त्याच्यासाठी एकदा. हा हा, वा वा, हा हा.
किल्लेदारच आहे.
हं, सांग.
हा तुझा.
आता एक फोटो काढतो तुझा. हं, ओके.
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी. हा किल्ला बनवायला दहा दिवस कालावधी दिलती. आम्ही हा किल्ला पाच दिवसात बनवला. किल्ल्याचे नाव सिंहगड आहे.
बरं, सिंहगडावरचा प्रसंग सांग बरं. सिंहगड नाव कसं पडलंय माहिती आहे का? सिंहगड नाव
कोणामुळे पडलं?
परत.
तान तानाजी मालुसरे मुळे सिंह सिंहगड नाव पडले.
हां, बरं, ओके, छान. टाळ्या वाजवा रे त्याच्यासाठी एकदा.